गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
टाकवडे येथील आनंदी स्वीट्स अँड नमकीन कंपनीला भीषण आग, जीवितहानी टळली. टाकवडे गावात आज पहाटे पावणे पाच वाजता आनंदी स्वीट्स अँड नमकीन या कंपनीला भीषण आग लागण्याची घटना घडली. रवींद्र विनायक पोळ यांच्या मालकीच्या या कंपनीचे संपूर्ण साहित्य आणि इमारत आगीत जळून खाक झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनेची माहिती मिळताच श्री पटेल आणि अभिजित कांबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन संपूर्ण घटनेचा पंचनामा केला. या संदर्भात पोलीस पाटील टाकवडे यांनी माहिती दिली आहे. आगीचे नेमके कारण अद्यापही समजू शकले नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे या आग लागल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने पाऊल उचलून आगीवर नियंत्रण मिळवले.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.